काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतान यांची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी केल्याच्या विधानाचे तीव्र पडसाद रविवारी पुण्यात उमटले. या वक्तव्याच्या निषेधार्थ भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. काँग्रेस भवनासमोर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी झाली. परिस्थिती चिघळताच दोन्ही बाजूंनी दगडफेक झाली. या घटनेत दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते जखमी झाले असून काही पत्रकार आणि पोलिसांनाही दगड लागल्याने ते जखमी झाले आहेत. सकाळी भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनासमोर सपकाळ यांच्या विधानाविरोधात 1.5 तास आंदोलन केले. त्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्तेही घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही पक्षाकडून घोषणाबाजी सुरू असतानाच अचानक दगडफेक झाली. यात एका महिला व एका पुरुष कार्यकर्त्याच्या डोक्याला मार लागून रक्तस्राव झाला. दोन्ही पक्षाच्या लोकांकडून दगडफेक सुरू झाल्याने परिसरात एकच धावपळ उडाली. यात काही वाहनांचे देखील नुकसान झाले. दरम्यान परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी हस्तक्षेप करून गर्दी पांगवली. भाजप कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या पाठिंब्याने हल्ला केल्याचा आरोप करत काँग्रेसने फरासखाना पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. यावेळी उपस्थित काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून महापौर मंजुषा नागपुरे यांच्यासह भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करा अशी मागणी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याविरुद्ध पर्वती पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री 11:30च्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला. भाजपचे शहराध्यक्ष धीरज रामचंद्र घाटे यांनी पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांची तुलना करून आक्षेपार्ह वक्तव्य केले. सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची टिपू सुलतान यांच्याशी तुलना करण्यात आली. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सपकाळ यांचे वक्तव्य तेढ निर्माण करणारे आहे असे घाटे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. भाजपने रविवारी काँग्रेस कार्यालयासमोर केलेल्या आंदोलनावेळी आमदार हेमंत रासने, महापौर मंजुषा नागपुरे, शहराध्यक्ष धीरज घाटे, नगरसेविका निवेदिता एकबोटे, कल्पना भैरट, नगरसेवक देवेंद्र वडके, राजेंद्र काकडे, विशाल धनवडे, बापू मानकर, कुणाल टिळक यांच्यासह भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. तर काँग्रेस भवनात काँग्रेसचे महापालिकेचे गटनेते चंदू कदम, कोषाध्यक्ष अभय छाजेड, माजी मंत्री रमेश बागवे, माजी आमदार मोहन जोशी, शहराध्यक्ष अरविंद शिंदे, युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अक्षय जैन यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दगडफेकीच्या घटनेनंतर काँग्रेसकडून फरासखाना पोलीस ठाण्याबाहेर आंदोलन करत भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी भाजपकडून देखील दगडफेकीचा आरोप करत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली.
घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांसह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, परिमंडल 1चे पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर संदीप भाजी भाकरे यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात धाव घेतली. अखेर या प्रकरणी दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
त्यांनी नक्कीच खूप मोठा गुन्हा केला आहे, ज्याला संपूर्ण आपला भारत देश, आपलं महाराष्ट्र राज्य आणि इथली जनता अजिबातच क्षमा करणार नाही आणि त्यांनी माफी मागावी हीच आमची मागणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांपुढं अन्य कोणताही विचार होऊ शकत नाही. आज केवळ आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ या ठिकाणी आलोय, त्यामुळे त्यांनी आता दुसरा विषय पुढे आणून या विषयाला फाटा देण्याचं कारण नाही. आज आम्ही केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ या ठिकाणी उभे आहोत. आज आमचा प्रश्न आहे काँग्रेसला, त्यांनी त्याचं उत्तर द्यावं की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहात का टिपू सुलतानची औलाद आहे, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं, मग आम्ही या ठिकाणावरून जाऊ. काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे, तुम्ही बिळातनं बाहेर या, या ठिकाणी या भगव्या झेंड्याखाली या. तुम्ही शिंदे आहात, तुम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहात, टिपूची औलाद नाहीये. तुम्ही या भगव्या झेंड्याखाली एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणा, महाराजांची जय जयकार करा. अरे तुम्ही बिळात बसलाय आणि त्या ठिकाणी टिपूचं समर्थन करणाऱ्या तुमच्या प्रदेश अध्यक्षावरती पांघरून घालताय, हे बंद करा. शिवाजी महाराजांचे मावळे असाल तर आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्या सोबत या, अशी माझी त्यांना विनंती आहे.
भगतसिंग कोश्यारींना महाराष्ट्र भूषण दिलाय, त्यांनी महाराजांचा अपमान केला असं त्यांचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं आज ते त्यांच्या प्रदेशाध्यक्षांचा बचाव करण्याकरता अशी जुनी धुनी पुन्हा एकदा धुत आहेत. आज महाराष्ट्र काँग्रेसला प्रश्न विचारतोय की छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदूंचं आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांची, म्हणजे महाराज ही आमची अस्मिता आहे, आमच्या रक्ता रक्तात शिवाजी महाराज आहेत आणि मग अशा छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना तुम्ही टिपू सुलतान बरोबर करून तुम्हाला केवळ आणि केवळ मुस्लिमांचं लांगुल चालन करायचंय. तुम्ही किती वर्ष काँग्रेस मुस्लिमांचे तळवे चाटणार असा प्रश्न या निमित्ताने काँग्रेसला विचारावा वाटतोय.
मुळात असे की काल आम्ही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला पर्वती पोलीस स्टेशनला. आज जे आंदोलन आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ त्या ठिकाणी करत होतो, या आंदोलनाची आम्ही पोलिसांमार्फत रितसर परवानगी घेतली होती. आज भारतीय जनता पार्टीचं आंदोलन त्या ठिकाणी होत असताना काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी जमले. ते का जमले? मी आपल्याला काही माध्यमांकडे व्हिडिओ दिलेत, ज्याच्यामध्ये काँग्रेस भवनमध्ये काँग्रेस कार्यकर्ते लाठ्या काठ्या जमवतायत, दगडफेक करतायत, असा व्हिडिओ समोर येतोय. मुळात आजच्या भारतीय जनता पार्टीच्या आंदोलनाला त्यांना गालबोट लावायचं होतं. काल त्यांनी जी टिपू सुलतानची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांची केली, आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ त्या ठिकाणी जमलो होतो. मग काँग्रेस कार्यकर्ते काही टिपू सुलतानच्या सन्मानार्थ त्या ठिकाणी जमले होते का, असा सवाल या निमित्ताने मला करायचा आहे. आम्ही पुण्याच्या पोलीस आयुक्तांकडे या संदर्भात रितसर तक्रार दिली आहे की या दगडफेकीची चौकशी करा, यांनी लाठ्या काठ्या काँग्रेस भवनमध्ये का जमवल्या? हे स्वतःला अहिंसेचे पुजारी म्हणतात, मग यांनी लाठ्या काठ्या आणि दगडफेक करायची का, याचं उत्तर काँग्रेसने द्यावं.